आषाढी एकादशी हा वारकऱ्यांसाठी, भक्तांसाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक अपूर्व अध्यात्मिक पर्व असते. sant Tukaram Maharaj आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यात हजारो वारकरी नाचत गात टाळ मृदुंगाच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम या जयघोषात सहभागी होतात. वारकऱ्यांची वारी ही सर्व वयोगटांची, सर्व जातीपातींची, स्त्री पुरुषांची आणि निसर्गाच्या साथीनं चालणारी लोकसांस्कृतिक साधना आहे. वारी म्हणजे सर्व जीवनशक्तींचं एकात्म दर्शन. वारी ही चालणाऱ्या पावलांची नव्हे, ती चालणाऱ्या श्रद्धेची असते. त्या पावसात भिजलेली म्हातारी, काठीला टेकलेला थकलेला आजोबा, गर्दीत नवसाचा नवलाईचा हार धरून चालणारी माता, आईच्या पदराला धरून टपकत टपकत पाय उचलणारा लहानसा चिमुकला आणि अंगावर ओझं घेऊन अभंग गात चालणारा तरुण, हेच तर असतं वारीचं खरं वैभव. नाही रे तिथे जात, धर्म, श्रीमंती वा गरिबीचा फरक, तिथे फक्त एक ओळ असते, मी वारकरी आहे. त्या गर्दीत पाऊस झेलणारे डोळे असतात, कधी उन्हाने भाजलेले पाय असतात आणि वाऱ्याने उडणाऱ्या पदरातून विठोबाच्या दर्शनाची आस दिसते. वारी म्हणजे शरीराच्या थकव्यावर मनाच्या भक्तीचा विजय. त्या वारीत कुणी म्हणतं ज्ञानोबा माऊली, कुणी म्हणतं तुकारामा तुकोबा आम्हा वाचवा. कुणी रडतं, कुणी हसतं, कुणी नाचतं, पण सगळ्यांचं ध्येय एक, विठोबा पाहणं नव्हे, त्याला अनुभवणं. वारी म्हणजे चालणारी माणसं नाहीत, ती चालणारी श्रद्धा आहे. चालत असलेलं समाजाचं समत्व आहे. एकत्र येऊन देवत्वात विलीन होण्याची ओढ आहे. त्या वाऱ्यात भिजताना म्हातारी म्हणते, देवा देह थकला पण मन तुझ्यात रमतंय. लहानगी म्हणते, आई विठोबा गोड आहे का? तर आई म्हणते, मुली विठोबा नाही गोड, तो प्रेमच आहे. वारीत निसर्ग देखील सहभागी होतो. पाऊस त्या भक्तांच्या डोक्यावरून ओघळतो तेव्हा तो विठोबाचा अभिषेकच करीत असतो. ऊन त्या थकलेल्या चेहऱ्यांवर पडतं तेव्हा तो प्रकाश ज्ञानेश्वरांची ओवी वाटतो आणि वारा झुलतो तेव्हा तो तुकोबांच्या अभंगात मिसळून गातो, पंढरी नित्यची पहावी. वारी म्हणजे एक चालतं विद्यापीठ आहे, जिथं गूढ ज्ञान नाही पण अंतःकरणातला देव शिकवतो. जिथं धर्मग्रंथ नाही पण टाळ मृदंगात ब्रह्म गातं.
जिथं श्रम आहे पण शांती आहे, जिथं थकवा आहे पण समाधान आहे. देव भेटतो दूरवर नाही, तर चालताना, थकताना आणि रडताना तो आपल्यातच उमलतो. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्री.